Solapur जिल्ह्यातील केगाव हत्तूर बायपासजवळ कवठे, तालुका सोलापूर गावाजवळील संत बाळूमामा मंदिर परिसरात शेळ्या राखणारा अल्पवयीन मुलाचा ट्रकच्या धडकेत मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
आता तुमच्या बंगल्याचे, दुकानाचे किंवा शोरूमच्या फर्निचरचे काम आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. हो हो, निश्चिंत व्हा. आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून आम्ही बनवून देतो तुमच्या आवडीनुसार आकर्षक, टिकाऊ आणि दर्जेदार फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉल, किचन, बेडरूम आदींसह सर्व प्रकारच्या कलात्मक फर्निचरसाठी पंढरीतील विश्वसनीय नाव अर्थात नामदेव मिस्त्री फर्निचर. प्रोप्रायटर परमेश्वर नामदे अर्थात नामदे मिस्त्री. संपर्क मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा पस्तीस दहा.
अवघ्या सतराव्या वर्षी शेळ्या राखून कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत असलेल्या होतकरू लेकराच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. नैतिक राम माने, वयवर्ष सतरा, राहणार कवठे असे मृताचे नाव आहे. नैतिक सोमवारी शेळ्या घेऊन राखायला गेला होता. दुपारी साडेचारच्या सुमारास हत्तूर विजयपूर बायपासवर शेळ्या राखून तो अर्धा एक तासात घरी जाणार होता. त्यावेळी काही शेळ्या महामार्गावर येत असल्याने त्यांना बाजूला करण्यासाठी नैतिक महामार्गाजवळून धावत होता. त्याचवेळी केगावकडून हत्तूरकडे जाणारा भरधाव ट्रकने नैतिकला जोरात धडक दिली. त्यातच त्याच्या शरीराचे दोन तुकडे झाले. या अपघातात नैतिक जागीच ठार झाला. अपघाताची माहिती मिळताच कवठे गावचे लोक त्या ठिकाणी दाखल झाले. त्यांनी सलगर वस्ती पोलिसांनाही माहिती दिली. अपघातानंतर ट्रक चालक वाहन जागी सोडून पळून गेला होता. कौटुंबिक परिस्थिती हालाकीची असल्याने शिक्षण सोडून नैतिक हा शेळ्या राखून कुटुंबास मदत करीत होता. गावात तो सलूनचे देखील काम करत होता. त्याचे आईवडील मिळेल ते काम करतात. नैतिकला एक भाऊ व बहीण असून नैतिक हा त्यांच्यात सर्वात लहान होता, पण खूप कष्टाळू होता. त्याचा कुटुंबाला मोठा आधार होता, असे गावकऱ्यांनी सांगितले.